जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमठा या शाळेच्या वतीनं आज शाळापूर्व तयारीचा दुसरा मेळावा या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. या मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय केंद्रे सर, त्याचबरोबर सध्याचे मुख्याध्यापक भंडारे मॅडम, या मॅडम समोर या इकडे, भंडारे मॅडम, परकोटे सर, सर्व शिक्षक वृंद आणि म पालकामधील महिला प्रतिनिधी.
थोड्या वेळानं थोडं सर.
बघा, आपल्या शाळेच्या संदर्भात जर विचार केला तर आपली शाळा तालुक्यामधल्या चांगल्या नामांकित शाळेमधल्या चार शाळेपैकी एक शाळा आहे. अशी शाळा तालुक्यामध्ये मोजकी एक दोन तीन शाळा आहेत आणि त्यापैकी आपली शाळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं गावकऱ्यांचं, पालकांचं, सगळ्यांचं सहकार्य आहे म्हणून ही आपली शाळा चांगली आहे. ज्या गावामध्ये पालकांचं सहकार्य शाळेला मिळतं, शाळेतल्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना मिळतं, तीच शाळा चांगली प्रगतीपथावरती जाऊ शकते. आपली शाळा चांगली आहे याचा अर्थ असा आहे की आपलं सगळ्यांचं सहकार्य आहे. आपण वेळोवेळी शाळेला, शाळेतल्या शिक्षकांना वेळोवेळी मदत करताय, त्यांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी त्यांच्या हाकेला ओ देऊन वेळेवरती आपण त्यांना सहकार्य करताय, म्हणून आपली शाळा चांगली आहे. आज निमित्त आहे शाळा पूर्व तयारीचा मेळावा. आज आपले छोटे छोटे लेकरं हे पहिलीच्या वर्गामध्ये प्रवेश घेत आहेत, मग त्यांच्यासाठी हा पालकांचा मेळावा आयोजित केलेला आहे. पेरणीचे दिवस आहेत, अत्यंत कामाचे महत्त्वाचे दिवस असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल शाळेच्या वतीनं तुमचं मनपूर्वक धन्यवाद आहे, स्वागत आहे. बघा, आपण आपल्या लेकरांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश दिलाय ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मी आता दुसरीचे, तिसरीच्या, चौथीच्या वर्गातल्या लेकरांची गुणवत्ता पाहिली की इथले लेकरं एखाद्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमधले लेकरं जसं इंग्रजी वाचावे तसं इंग्रजीचं वाचन लेखन करतात, गणिती क्रिया करतात, विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लेकरं देतात. म्हणजे आपली शाळा अतिशय चांगली शाळा आहे. आपल्या शाळेतल्या लेकरांची गुणवत्ता ही अतिशय चांगली आहे.
मग आता आपण आपल्या लेकरांना या शाळेमध्ये पहिलीच्या वर्गात प्रवेश दिलाय. शाळेमध्ये प्रवेश दिला म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाही, तर शाळेमध्ये प्रवेश दिल्याच्या नंतर आपलं लेकरू शाळेत दररोज पाठविणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. त्याला दररोज शाळेमध्ये पाठवलं पाहिजे. तुमचं लेकरू शाळेमध्ये आलं पाहिजे आणि येऊन इथं पूर्ण वेळ बसलं पाहिजे. मग शाळेमध्ये येऊन शाळेमध्ये पूर्ण वेळ बसल्याच्या नंतर आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट, चांगले परिणाम पाहायला मिळतात. बघा, बऱ्याच वेळेला आम्ही अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं, पालक सभेच्या निमित्तानं पालकांना बोलवण्याचा प्रयत्न करतो, परंतु पालक सांगतात की आम्हाला वेळ नाही, आम्हाला वेळ नाही. बघा, तुम्हाला शाळेत बोलवलं जाते कशासाठी? तुमच्या लेकरांसाठी तुम्हाला बोलवलं जातंय. आपल्या लेकरासाठी आपल्याला बोलवलं असताना आपण म्हणतोय की आमच्याकडे वेळ नाही. जर आपल्या लेकरासाठी वेळ द्यायला जर आमच्याकडे वेळ नसेल तर आम्ही वेळ देणार आहोत कोणासाठी? हा फार मोठा प्रश्न आहे. <clears throat> त्यामुळं आपण आपल्या लेकरासाठी वेळ दिला पाहिजे. ज्या ज्या वेळेला आपल्याला बोलावलं जाईल त्या त्या वेळेला आपण शाळेत आलं पाहिजे, बसलं पाहिजे. आपल्या लेकरांच्या अडचणी आपण सांगितल्या पाहिजेत आणि शिक्षकासोबत चर्चा केली पाहिजे. शिक्षकासोबत जोपर्यंत आपण चर्चा करणार नाही तोपर्यंत आपल्या लेकराच्या अडीअडचणी आपल्याला कळणार नाही. त्यामुळं आपण आपल्या लेकरासाठी शाळेमध्ये येण्यासाठी आपण वेळ काढला पाहिजे. मग आपलं लेकरू खरंच शिकतंय का? त्याच्यावरती चांगले संस्कार काही बिंबविले चाललेत का? त्याच्या वर्तनात काही बदल व्हायलाय का? <clears throat> ह्या सगळ्या गोष्टीची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, तुमचं लेकरू आमच्या शाळेमध्ये सकाळी दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत म्हणजे सहा घंटे आमच्याकडे राहतंय, बाकीचे अठरा घंटे हे तुमच्याकडे राहते. म्हणजे सहा घंटे लेकरू आमच्याकडे आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बदल तुम्हाला दिसून येतो, परंतु पालक या नात्यानं उर्वरित अठरा घंट्यामध्ये लेकरांमध्ये परिवर्तन, बदल घडविण्याची जबाबदारी पालक म्हणून आपली आहे. मग त्याला चांगल्या सवयी लावणं, चांगलं बोलायला शिकवणं, चांगलं वागायला शिकवणं, चांगलं वळण, चांगले संस्कार हे लेकरू घरातून शिकत असतं. त्यामुळं ह्या बारीक सारीक गोष्टीकडं आपण पालक म्हणून लक्ष देणं गरजेचं आहे.
तर हा मेळावा आयोजित करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश असा की ह्या मेळाव्याच्या माध्यमातून लेकरांना इतर लेकरांची ओळख व्हावी, शिक्षकांची ओळख व्हावी, शिक्षकांना पालकां शिक्षकांना पालकांची आणि पालकांना शिक्षकांची ओळख व्हावी. नेमकं या लेकरांचे पालक कोण आहेत हे आम्हा शिक्षकांना सुद्धा कळलं पाहिजे. हा या मेळाव्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. त्यामुळं आपण अशा मेळाव्यासाठी, अशा पालक सभेसाठी वेळ देणं हे खूप महत्वाचं आहे. बघा, या मेळाव्याच्या माध्यमातून पालकांना सुद्धा एक आपलेपणाची जाणीव निर्माण झाली पाहिजे, पालकांना शाळेच्या अडचणी कळल्या पाहिजेत, पालकांना शिक्षकांच्या अडचणी कळल्या पाहिजेत. हा त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. <clears throat> तर या मेळाव्यासाठी तुम्ही उपस्थित झाला त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपले स्वागत करतो, पुनश्च एकदा आपले धन्यवाद मानतो. तुम्ही असंच वेळोवेळी शाळेमध्ये येत जावा, शिक्षकांच्या, शाळेच्या आणि तुमच्या लेकरांच्या अडचणी जाणून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाला, माझं बोलणं ऐकला त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि माझं बोलणं थांबवतो.